नमस्कार मित्रांनो, मी रमेश चिनकडे तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. मी खेडचा रमेश चिनकडे या यूट्यूब चॅनलवरती. कोकणात आहे गावाला आणि आज आहे साखरपुडा. तर संध्याकाळी होतो साखरपुडा. आमच्याकडे नवरा नवरदेव येतो नवरीकडे साखरपुड्यासाठी, एंगेजमेंटसाठी. तर भेटू आपण साखरपुड्याला. तयारी सगळी चालली आहे घरी आणि रात्री मग पाहुणे मंडळी येतील तेव्हा आपण भेटू. ठीक आहे, चला तर भेटू साखरपुड्याला डायरेक्ट.
हॅलो. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि या आपली ग्रामदेवता सर्वांच्या आखेला धावत जाणारे व सुखा दुःखात भाग घेणारे आपली झोलाई माता हिला वंदन करून आज या ठिकाणी उपस्थित आदरणीय सन्माननीय ग्रामस्थ मंडळ, मुंबई मंडळ, महिला मंडळ, युवा मंडळ या आजच्या या कार्यक्रमाचे श्री नारायण बाबू चिनकटे यांच्या निमंत्रणा मान देऊन आपण सर्वजण इथं उपस्थित राहिल्याबद्दल यांचं सर्वांचं शाब्दिक स्वागत करतो. त्याचप्रमाणे आजच्या या साखरपुडा सोहळा चिसौका दीपाली चिरंजीव दिनेश यांचा साखरपुड्याशी प्रमुख पाहुणे म्हणून आज या ठिकाणी उपस्थित आहेत. गाव तुंबाड, तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी या गावातील पोलीस सन्माननीय पोलीस पाटील गावचे, तसेच सन्माननीय सरपंच साहेब, तसेच रांगलेवाडीतील आपले माजी सरपंच बाबू रांगले, तसेच या तुंबाड गावातील कार्यकारी मंडळ, गावातील अध्यक्ष, सर्व सभासद, त्याचप्रमाणे बाहेरून आलेले नातेवाईक नातेवाईक या सर्वांचं आमच्या यजमानी श्री नारायण बाबू चिनकटे तसेच आमच्या ग्रामस्थ मंडळ, मुंबई महिला मंडळ, युवा मंडळ यांच्या सर्वांच्या वतीनं पुनशा एकदा पाहुण्यांचं शब्दसुमनाने स्वागत करतो आणि पाहुण्यांना विनंती करतो की आपण सांगितल्याप्रमाणे सर्व साखरपुड्याची तयारीला आला असाल असं मी गृहीत धरून आमच्या गावचे पोलीस पाटील अध्यक्षांच्या वतीनं त्यांना विनंती करतो की पुढचा कार्यक्रमास हुकूम काढावा आणि कार्यक्रमास सुरुवात करावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काशी दैव कमलात ऐकू, काशी दैव कमलात ऐकू. राम राम.
राम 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 राम.
राम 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 राम.
साखरपान सोडायला हुकूम, साखरपान सोडायला हुकूम. राम राम.
काशेत मुलीचं नाव सांगावा. श्रावण महिन्यामध्ये वर बाहेर पडला, बाहेर पडला.
श्रावणा महिन्यामध्ये वर बाहेर पडल, बाहेर पडल.
हिंडत फिरत आला सवनासा गावात, सवनासा गावात.
हिंडत फिरत आलं सौदास गावात, सौदास गावात.
उतरला उतरला रावतांच्या ओघरी, रावतांच्या ओघरी.
उतरल उतरल रावतांच्या ओघरी, रावतांच्या ओघरी.
त्याई रावतानी गरदाले चिनकट्यांचं, गरदाले चिनकट्यांचं.
त्याई रावतानी गरदावली चिनकटांची, गरदावली चिनकटांची.
तिथून पाहून आलं चिनकट्यांच्या ओघरी, चिनकट्यांच्या ओघरी.
तिथून पावना आलं चिनकटांच्या ओघरी, चिनकटांच्या ओघरी.
ताई बा चिनकट्यानी पाणी दिले, पाय धुवे पाटीला बसाईला.
त्याई चिनकटांनी पाणी दिला, पाय धुवा पाटीला बैसाया.
चिनकट्यांच्या अंगानी केला ते चांदणी खेळते चांदणी.
चिनकट्यांच्या अंगाने केलं ते चांदणी, केलं ते चांदणी.
त्याई बावराणी चांदणी पाहिली, चांदणी पाहिली.
जय राणी चांदणी पाहिली, चांदणी पाहिली.
तो शब्द टाकीला मुलीच्या वडिलांना, मुलीच्या वडिलांवर.
तो शब्द टाकीला मुलीच्या वडिलांवर, मुलीच्या वडिलांवर.
एवढी चांदणी देवयमाच्या चांदाला, माझ्या चांदाला.
देवारी चांदणी द्याव्या माझ्या चांदाला, माझ्या चांदाला.
बसलेला सभेनो, बसलेला सभेनो.
ऐकलं का वरानू बसलेल्या सभेनु, बसलेल्या सभेनु.
मुलीचा नाव दीपाली, मुलीचा नाव दीपाली, मुलीचा नाव दीपाली.
राम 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 राम. मुलग्याचं नाव सांगावं. दिनेश दिनेश दिनेश. राम राम.
हे पाठ इकडे सरकवा.
नारळावर. हातात घ्या. ना पाणी पाणी थोडंसं पाणी.
म्हणजे ना ते आणखी पानाचा भर ना, लवकर पटापट होईल. पाना पानाचा एक तयार कर, पान पानाचा एक तयार कर ना.
अशा प्रकारे मित्रांनो आमच्याकडे साखरपुडा साजरा केला जातो, एंगेजमेंट. दोन्ही गावातले पाहुणे एकत्र येऊन नवरा नवरी आणि ते रिंग सेरेमनी केली जाते. अगदी नॉर्मल. काल रात्री एंड करताना आला because खूप उशीर झाला होता आणि त्याच्यामुळे मग म्हटलं सकाळीच एंड करतो. तर कसं वाटलं तुम्हाला आमच्याकडचा साखरपुडा? तुमच्या गावातसुद्धा असंच होतं का हे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये एखाद्या. तोपर्यंत टाटा, बाय बाय, आंब्याचा बाटा.